यानंतर बघणार आहोत वेगवान घडामोडी. बारामतीमध्ये माळेगाव कारखान्यामध्ये मतमोजणीचा दुसरा दिवस आहे. राष्ट्रवादी पुरस्कृत निलकंठेश्वर पॅनलला 11 जागा मिळालेल्या आहेत. सहकार बचाव पॅनलला 5 जागा मिळालेल्या आहेत. सत्ताधारी तावरे गटाला याचा फार मोठा धक्का मानला जातोय. आज राखीव 5 जागांसाठी मतमोजणी होणार आहे. या जागांवर निलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार आघाडीवर आहेत. राज्यातील अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आज दुसरा दिवस आहे. आज या अधिवेशनामध्ये राज्यातील कायदा सुव्यवस्थेचा मुद्दा गाजण्याची शक्यता आहे. राज्यातील महिला अत्याचार घटना, हिंगणघाट जळीतकांड प्रकरण यावर विधानसभा आणि विधान परिषदेत लक्षवेधी आहे. या मुद्द्यावरून विधिमंडळामध्ये गोंधळ होण्याची शक्यता आहे. शेतकरी कर्जमाफीची पहिली यादी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी जाहीर केली आहे. सुमारे 9,000 शेतकऱ्यांची पहिली यादी प्रकाशित करण्यात आली आहे. ज्या शेतकऱ्यांनी थेट मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधला होता त्या 2,000 शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये पैसे वळते करण्यात आले. एकूण 9 लाख शेतकऱ्यांची यादी तयार करण्यात आली असून ती टप्प्याटप्प्याने जाहीर केली जाणार आहे. प्रकाशित झालेल्या यादीमध्ये 25,000 ते 1.5 लाख रुपयांपर्यंत कर्जमाफ झालेल्या बहुतांश शेतकऱ्यांचा समावेश आहे. Mahavikas Aghadi तील आमदारांची सोमवारी बैठक झाली. या बैठकीमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनाला दांडी न मारता दररोज सभागृहामध्ये हजर राहणार असे आदेश सगळ्या Mahavikas Aghadi च्या आमदारांना देण्यात आलेले आहेत. सरकार पडणार नसल्याची ग्वाही यावेळेला मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. तसंच सोनिया गांधींचं उद्धव ठाकरे यांनी कौतुक केलं आहे. भाजपकडून आज 400 तहसील कार्यालयांसमोर धरणं आंदोलन करण्यात येणार आहे. तसंच भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील आणि विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis हे आझाद मैदानात होणाऱ्या आंदोलनात सहभागी होतील. राष्ट्रवादीचे आमदार प्रकाश गजभिये यांनी काळे कपडे परिधान करून विधान भवन परिसरामध्ये CAA NRC ला विरोध दर्शवणारे फलक दाखवत निषेध केलाय. भाजप आमदार सुजितसिंह ठाकूर आणि राष्ट्रवादीचे प्रकाश गजभिये यांच्यामध्ये शाब्दिक चकमक झाल्याचंही पाहायला मिळालं. राज्य निवडणूक आयोगानं 19 जिल्ह्यातील सुमारे 1570 ग्रामपंचायतींच्या थेट सरपंच आणि सदस्यांचा सार्वत्रिक निवडणुकीसाठी अधिसूचना काढली आहे. 29 मार्चला मतदान तर 30 मार्च रोजी मतमोजणी होणार आहे. राज्यपालांनी जर अध्यादेशावर सही केली असती तर Devendra Fadnavis सरकारचा सरपंच पदाच्या थेट निवडणुकीचा निर्णय रद्द होऊन अप्रत्यक्षपणे ही निवडणूक झाली असती. आघाडीचं सरकार फक्त 11 दिवस चालणार आहे असं भाकीत रविवारी नारायण राणेंनी केलं होतं. त्याला शिवसेना नेते दीपक केसरकर यांनी उत्तर दिलंय. राणेंचं विधान कुणीही गांभीर्यानं घेत नाही, नैराश्यातून हे विधान आल्याचा टोला त्यांनी लगावलेला आहे. व्होट बँक पॉलिटिक्ससाठी नागरिकत्व सुधारणा कायद्यासंदर्भात गैरसमज निर्माण करून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण केलं जात असल्याचा आरोप केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केला. ते नागपूरमध्ये सुमतीताई सुकळीकर स्मृतिदिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. नाणा रिफायनरीबाबत शिवसेनेची जी भूमिका असेल ती भूमिका शिवसैनिकांना मान्य करावीच लागणार असल्याचं विधान उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत यांनी केलंय. दरम्यान पक्षाच्या भूमिकेविरोधात जाणाऱ्या शिवसैनिकांची गय केली जाणार नाही असा स्पष्ट इशाराही उदय सामंत यांनी दिलाय.
मनोधैर्याचा फंड तसाच आहे, तो खर्च झालाच नाही असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार विद्या चव्हाण यांनी केलेला आहे. महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनांसंबंधी त्या बोलत होत्या. गेल्या 5 वर्षात जितके प्रयत्न करण्यात आले नाही तितके आम्ही करतोय असंही विद्या चव्हाण म्हणाल्या. मीरा भाईंदर भाजपचे नेते नरेंद्र मेहतांनी राजीनामा दिलाय. राजीनामा दिल्याचा मेसेज त्यांनी माध्यमांना पाठवलाय. विधानसभा निवडणुकीमध्ये मेहतांचा अपक्ष उमेदवार गीता जैन यांनी पराभव केला होता. फुरसुंगी कचरा डेपोमध्ये महापालिकेकडून कचरा डंप करण्यात येत असल्याच्या तक्रारीवरून कालपासून उरळी देवाची आणि फुरसुंगी ग्रामस्थांनी पालिकेला कचरा टाकण्यास बंदी केली आहे. महापालिकेकडून वर्गीकरण करून कचरा टाकणं अपेक्षित असताना पालिकेकडून ओला आणि सुका कचरा एकत्रित टाकला जात असल्याची ग्रामस्थांची तक्रार आहे. मात्र पालिकेकडून असा कोणताही कचरा डंप केला जात नाही असा खुलासा करण्यात आला. त्यामुळे हा वाद अधिक चिघळू नये यासाठी पालिकेचा कचरा घनकचरा विभागाचे आयुक्त ज्ञानेश्वर मोळक आज आंदोलकांना भेटणार आहेत. राज्यभरातील 1 लाखाहून अधिक माथाडी कामगारांनी उद्या एक दिवसाचा संप पुकारलेला आहे. मागील 2 महिन्यांपासून भाजीपाला आणि कापड बोर्डातील 40,000 माथाडी कामगारांना पगार मिळत नाहीये. माथाडी कायदा मोडीत काढण्याचा प्रशासकीय अधिकाऱ्यांचा डाव असल्याच्या विरोधात संप असणार आहे. राज्यातील सर्व बाजारपेठा बंद राहणार असल्याचं यावेळेला सांगण्यात आलंय. राज्यातील 3 जिल्ह्यांमध्ये दारूबंदीवरील कडक शिक्षा कमी करण्यात आली आहे. राज्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा जिल्ह्यामध्ये दारूबंदी आहे. इथं दारू विक्री अथवा व्यवहार केले तर इतर जिल्ह्यातील कायद्याच्या तुलनेमध्ये अधिक कडक शिक्षा केली जात असे. राज्यात अवैध दारू विक्रीसाठीचा अधिक कडक शिक्षेचा कायदा अस्तित्वात नाहीये. वेळेत अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करण्यात आलं नसल्यानं अध्यादेश रद्द करण्यात आलाय. सायन उड्डाणपुलाच्या दुरुस्तीचा दुसरा टप्पा 27 फेब्रुवारीला सुरू होणार आहे. त्यामुळे गुरुवारी सायंकाळी 6 वाजेपर्यंत उड्डाणपुलावरील वाहतूक बंद करण्यात येणार आहे. सायन उड्डाणपुलाचे बेरिंग बदलण्यासाठी दुसऱ्या टप्प्यातील काम करण्यात येणार आहे. 27 फेब्रुवारीपासून ते 2 मार्चपर्यंत हे काम सुरू राहणार आहे. वांद्रे वरळी सी लिंकवरील फास्टॅगच्या व्यवहारात महिनाभरात 7,000 वाढ झाली आहे. सी लिंकवर टोलच्या एकूण व्यवहारांपैकी 1/4 व्यवहारासाठी फास्टॅगचा वापर होतो आहे. मात्र मुंबईच्या वेशीवरील इतर 5 टोलनाक्यांवर फास्टॅग यंत्रणेसाठी लागणारे सेन्सर कोरोनामुळे थायलंडमधून येण्यास विलंब होत असल्यामुळे त्यासाठी महिनाभर प्रतीक्षा करावी लागणार आहे. अंधेरी पूर्व आणि पश्चिमेला जोडणाऱ्या पश्चिम रेल्वे मार्गावरील गोपाळकृष्ण गोखले पुलाच्या पुनर्बांधणी प्रस्ताव गेल्या 10 दिवसांपासून स्थायी समितीमध्ये चर्चेअभावी पडून आहे. त्यामुळे या पुलाची पुनर्बांधणी रखडली आहे. अंधेरी रेल्वे स्टेशन लगतचा पूर्व पश्चिमेला जोडणारा गोखले पूल कोसळून एका महिलेचा मृत्यू झाला होता. या दुर्घटनेनंतर पालिका आणि रेल्वेनं पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट केलंय.
वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान आणि प्राणी संग्रहालय अर्थात राणीच्या बागेमध्ये प्राण्यांना निसर्गरम्य वातावरणात विहार करता यावा यासाठी पिंजऱ्यांची निर्मिती केली जाते. वाघांच्या पिंजऱ्यांमध्ये झाडं झुडपं, वृक्षवेली आणि बांबूंचा वापर करून उद्यान तयार केलं जाणार आहे. त्यामुळे नव्यानं दाखल झालेल्या वाघाच्या जोडीला नैसर्गिक अधिवासाचा अनुभव घेता येणार आहे. त्यासाठी 1.25 कोटी रुपयांचा खर्च महापालिका करणार आहे. नंदुरबार शहादा शहरातील राज पाईप एजन्सी आणि बुरहानी हार्डवेअर या दुकानांना भीषण आग लागली. रात्री 2 ते 2:15च्या सुमारास ही भीषण आग लागली आणि आगीमध्ये सर्व साहित्य जळून खाक झालंय. आग एवढी मोठी असल्यानं लगतच्या शहरामधून देखील हात पाण्याचे बंब मागवण्यात आले होते आणि सुदैवानं कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. आगीचं कारण मात्र समजू शकलेलं नाही. न्यूज 18 लोकमतच्या बातमीचा इम्पॅक्ट पाहायला मिळाला. चंद्रपूर जिल्ह्यातल्या चिमूर इथल्या एका शाळेमध्ये विद्यार्थिनींना मुख्याध्यापिकेनं कठोर शिक्षा दिली होती आणि त्यामुळे विद्यार्थिनींना चालताही येत नव्हतं. न्यूज 18 लोकमतनं ही बातमी लावून धरली. त्यानंतर खडबडून जागं झालेल्या समाज कल्याण विभागाने या मुख्याध्यापकाची बदली केली आहे, तसंच त्यांच्या चौकशीचे आदेश दिले आहेत. सोलापूरचे भाजपचे खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर स्वामी यांचा बेडा जंगम जातीचा दाखला जात पडताळणी समितीनं अवैध ठरवलाय. त्यामुळे त्यांची खासदारकी धोक्यात आली. आता माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे यांनी सोलापुरातून निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. अंबरनाथ शहरातून वाहणारी वालधुनी नदी शेवटच्या घटका मोजते आहे. प्रदूषणामुळे नदीच्या पाण्यावर केशरी रंगाचा तवंग तयार झालेला आहे. न्यूज 18 लोकमतनं नदीच्या प्रदूषणाची बातमी लावून धरल्यानंतर खासदार श्रीकांत शिंदे यांनी त्याची दखल घेतली. वालधुनी नदीच्या पुनर्जीवनासाठी स्वतंत्र प्राधिकरण स्थापन करण्याची मागणी त्यांनी राज्य सरकारकडे केली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या भारत दौऱ्याचा आज दुसरा दिवस आहे. राष्ट्रपती रामनाथ कोविंद राष्ट्रपती भवनामध्ये ट्रम्प यांचं स्वागत करणार आहे. ट्रम्प आणि कोविंद यांच्यामध्ये बैठक होणार आहे. राजघाट इथं जाऊन ट्रम्प महात्मा गांधी यांच्या समाधीचं सुद्धा दर्शन घेणार आहे. मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यामध्ये हैदराबाद हाऊसमध्ये आज बैठक होणार आहे. 3 अब्ज डॉलर्सचा संरक्षण करार होणार आहे. त्यानंतर मोदी आणि ट्रम्प यांची संयुक्त पत्रकार परिषद होईल. उद्योगपती आणि व्यापाऱ्यांची ट्रम्प यांच्यासोबत बैठक होणार आहे. ट्रम्प आपल्या कुटुंबासह दिल्लीतल्या मौर्या शेरेटन या सप्ततारांकित हॉटेलमध्ये थांबलेत. हॉटेल आणि परिसराला छावणीचं स्वरूप आलंय. पोलीस आणि अमेरिकन सुरक्षा रक्षकांनी हॉटेलचा ताबा घेतलेला आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्या कुटुंबासोबत आग्र्यामध्ये ताजमहाल या वास्तूला भेट दिली. यावेळेला त्यांची कन्या आणि त्यांचे जावई यांनी ताजमहलमध्ये फोटो सेशन केलं. ताजमहलमधील नोंदवहीमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतासाठी एक संदेश दिलेला आहे. यावेळेला त्यांनी thank you Bharat असं म्हटलेलं आहे.
शाहीनबाग आंदोलनावर सुप्रीम कोर्टात सोमवारी देखील निर्णय होऊ शकला नाही. कोर्टानं नियुक्त केलेल्या 3 सदस्यांनी आपला अहवाल कोर्टाला दिलाय. 26 फेब्रुवारीला या प्रकरणाची पुढली सुनावणी होणार आहे. भारताला जानेवारी 2022 मधील राष्ट्रकुल नेमबाजी आणि तिरंदाजी स्पर्धेचं यजमानपद देण्यात आलेलं आहे. स्पर्धांमधील पदकांचा समावेश 2022 मध्ये बर्मिंगहॅम येथे होणाऱ्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेमध्ये करण्यात येईल. राष्ट्रकुल क्रीडा महासंघाच्या वतीनं ही माहिती देण्यात आली आहे. T20 विश्वचषक स्पर्धेमध्ये भारतीय महिला संघानं बांगलादेशचा 18 धावांनी पराभव केला आहे. शफाली वर्मा, जेमिमा रॉड्रिक्स यांच्या दमदार फलंदाजीच्या जोरावर भारतीय महिला संघानं बांगलादेशला 143 धावांचं आव्हान दिलं होतं. भारतीय गोलंदाजांना बांगलादेशला 124 धावांमध्ये रोखण्यात यश आलं. करण जोहर क्रिकेटर गांगुली यांच्या जीवनावर चित्रपट करणार असल्याची माहिती आहे. BCCIच्या ऑफिसमध्ये जाऊन करण यानं गांगुलीची भेटही घेतली असल्याची माहिती मिळते. 45 दिवसानंतरही तानाजी चित्रपटाची जादू बॉक्स ऑफिसवर कायम आहे. दिवसेंदिवस तानाजीच्या कमाईमध्ये वाढ होते. आतापर्यंत तानाजी चित्रपटानं 276 कोटींची कमाई केली आहे. त्यानंतर बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया. मात्र ताज्या बातम्यांसाठी लॉग ऑन करा news18lokmat.com या आमच्या वेबसाईटवर. तसंच ट्विटर आणि इंस्टाग्रामसाठी आमचं हँडल आहे @news18lokmat.